Kalyan Loksabha मतदारसंघात विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना टक्कर देणारा उमेदवार म्हणून एकीकडे मनसेचे आमदार राजू पाटील यांच्या नावाची चर्चा आहे, तर दुसरीकडे विकास कामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त ही खासदार आमदाराची जोडी एकाच व्यासपीठावर दिसून आली. आता यापूर्वी सुद्धा अनेक कार्यक्रमात खासदार आमदारांना एकत्रित निमंत्रण देण्यात आलं होतं, मात्र त्यांनी एकत्र येणं टाळलं होतं. पण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हे दोघे एकाच व्यासपीठावर आल्यानं शिवसेना मनसेचं मनोमिलन झालंय का अशी चर्चा रंगली आहे. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीचा सिलसिला सुरू असल्यानं नक्की कल्याण लोकसभा मतदारसंघात शिजतंय काय या चर्चेला सुद्धा उधाण आलंय. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांगलाच चर्चेत आहे. एक म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा हा बालेकिल्ला मानला जातो, तर दुसरी बाब म्हणजे इथे स्थानिक पातळीवर भाजप विरुद्ध शिवसेना म्हणजेच शिंदे गट यांच्यातला उघड उघड असलेला संघर्ष, यामुळे सुद्धा कल्याण लोकसभा मतदारसंघ कायम चर्चेत असतो. आणि म्हणूनच की काय ठाकरे गटानं सुद्धा या मतदारसंघात आपलं लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय. तर तिकडे काही दिवसांपूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा कल्याण लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला होता आणि यावेळी त्यांनी येत्या निवडणुकीच्या दृष्टीनं चाचपणी केल्याची सुद्धा चर्चा आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात मनसेकडून आमदार राजू पाटील यांचं नाव चर्चेत आहे. मनसेचे आमदार राजू पाटील हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना काटेकी टक्कर देऊ शकतात असंही बोललं जात आहे. यापूर्वी अनेकदा विकास कामांवरून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मनसे आमदार राजू पाटील यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केलेत. त्यामुळेच एकीकडे मनसे विरुद्ध शिवसेना असं वातावरण असताना दुसरीकडे मात्र दिवा रेल्वे स्टेशनवरील विकास कामाच्या भूमिपूजनाचं निमित्त का होईना पण डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि राजू पाटील हे एकत्र आलेले दिसले. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले, दिवा रेल्वे स्थानकातून दिवा सीएसटी लोकल सुरू करण्यासाठी माझ्यासोबतच आमदार राजू पाटील आणि स्थानिक लोकप्रतिनिधी देखील प्रयत्न करतायत. त्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघात राजकीय कट्टर विरोधक असलेल्या या दोघांमध्ये आता मनोमिलन झालंय का अशी चर्चा जोर धरू लागली आहे. तरी काही दिवसांपूर्वीच दिवा इथल्याच विकास कामाची पाहणी करताना पालिका आयुक्त बांगर यांच्यासोबत मनसे आमदार राजू पाटील आणि शिंदे गटाचे पदाधिकारी एकत्र आल्याचे दिसून आले होते. दरम्यान मागील काही महिन्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातल्या भेटीगाठींचं सत्र सुद्धा वाढलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात शिंदेची शिवसेना आणि मनसे यांच्यात युती होते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका आणि सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.